घटना चांदवडमध्ये घडलेली होती. नक्की कसा तपास सुरू आहे, आतापर्यंत त्या तपासात काय काय?
यामध्ये सात आणि आठ तारखेची नाईट इंटरव्हिनिंग होती. यामध्ये राज्य उत्पादन शुल्कचे Nashik चे जे हे आहेत एस पी साहेब गर्जे साहेब, त्यांच्या आणि त्यांच्या पथकाला स्पेसिफिक माहिती होती की सात ते आठ गाड्या सिल्वासावरून भरून Nashik मार्गे पुढे हायवेने नंदुरबार अशा त्या गुजरातमध्ये जाणार आहेत. त्याप्रमाणे त्यांनी पथकं तयार करून टीम लावल्या होत्या. त्यामध्ये त्यांना एक गाडी इंटरसेप्ट त्यांनी केली, ब्लॅक कलरची क्रेटा. ती गाडी थांबली नाही. त्यांनी Nashik शहरामध्ये तीन ठिकाणी चकवा दिला, एका ठिकाणी डॅश दिला. त्यानंतर ती ग्रामीणमध्ये औरंगाबाद रोडला ती गाडी निघाली. त्यामध्ये मग ग्रामीण पोलिसांना कळवण्यात आलं. लासलगावचे जे पोलीस होते रेल्वे फाटकला गाडी अडवण्याचा प्रयत्न केला. गाडी स्लो झाली असं वाटल्यानंतर एक्साईजचे दोन अंमलदार त्या गाडीतून खाली उतरले. मात्र गाडी परत पुढं फास्ट गेल्यानंतर त्या स्कॉर्पिओमध्ये लासलगावचे जे दोन पोलीस अंमलदार होते त्या गाडीमध्ये बसले. एक्साईजचे दोन आणि आमचे दोन असे चार अंमलदार गाडीमध्ये होते. चांदवड मनमाड रोडला हरनूलच्या तिथे लेफ्टने यांनी ती गाडी हे करायचा प्रयत्न केला होता. आमच्या जे एक्साईजचे ड्रायव्हर होते जे अनफॉर्च्युनेटली मयत झालेले आहेत, त्यांनी ब्रेव अटेम्प्ट केला, ती गाडी अडवण्यासाठी पूर्ण प्रयत्न केला. तर त्या गाडीने डॅश दिला आणि स्कॉर्पिओ टॉपल झाली होती. त्यामध्ये त्यामध्ये अनफॉर्च्युनेटली एक ड्रायव्हर जे आहेत ते मयत झाले आणि तीन अंमलदार जखमी झाले. ही गाडी आपण शोधत होतो. आपल्याला ही जी स्पेसिफिक यांच्याकडे जी इनपुट होता त्याच्या आधारे आपण तपास सुरू केला. तपासामध्ये आपल्याला काही टेक्निकल ॲनालिसिसमध्ये काही गोष्टी आपल्याला कळाल्या, त्यामध्ये काही गाड्या कळाल्या, काही व्यक्ती कळाले. त्याच्या आधारे आम्ही गुजरातमध्ये Nashik ग्रामीण चे टीम्स आपल्या गुजरातमध्ये गेल्या. एक तपास पथक आपण स्थापन केलं होतं. गुजरातमध्ये जवळजवळ आपल्या सात ते आठ टीम्स आणि चाळीस ते पन्नास स्टाफ टोटल गुजरातमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आपला काम करतोय. अजूनसुद्धा काम आपलं सुरू आहे. अहमदाबाद आहे, सुरत आहे, नवसारी, वलसाड या सर्व परिसरामध्ये, वापी या परिसरामध्ये आपल्या टीम्स होत्या. गुजरात क्राईम ब्रांचची पण आपण यामध्ये मदत घेतली होती. हे सगळं सुरू असताना एक आरोपी आपण ज्याचा माल होता अशी आपल्याला माहिती मिळाली होती. तर त्यातला एक आरोपी आपण ताब्यामध्ये घेतला आणि गाडी वापरलेली आपण ताब्यामध्ये घेतली या सात आठ गाड्यांपैकी एक.
जी क्रेटा ज्याच्यामुळे हे त्यांनी जी धडकलेली मर्डरचा आपण गुन्हा दाखल केलेला आहे, त्यातला एक आरोपी जो गाडी चालवत होता ड्रायव्हर, तो आपल्याला तो काल चांदवड कोर्टामध्ये हजर झाला, डायरेक्ट कोर्टामध्ये सरेंडर झाला. त्याला आपण अरेस्ट केलेली आहे. तो आयडेंटिफाय झालेला आहे क्रेटा गाडीचा ड्रायव्हर म्हणून. त्याच्या तपासामध्ये आपल्याला गुन्ह्यामध्ये वापरलेली क्रेटा गाडी गुजरातमध्ये लोकेट झाली आणि ती क्रेटा गाडी पण आपण तपासामध्ये जप्त केलेली आहे, ते आपण इकडे आणतोय. आतापर्यंत तपासामध्ये आपण दोन गाड्या जप्त केलेल्या आहेत. त्या दिवशी ज्या सात आठ गाड्या निघाल्या होत्या अशी माहिती होती, त्यापैकी दोन गाड्या आपण जप्त केलेल्या आहेत. दोन आरोपी जप्त केलेले आहे, दोन आरोपी अटक केलेले आहेत. त्यापैकी एक आरोपी जो गाडी चालवायला होता आणि एक आरोपी जो त्याचा साथीदार आहे मात्र दुसऱ्या गाडीमध्ये होता, असे दोन आरोपी आपण अटक केलेले आहे. यामध्ये तपासामध्ये तपासाची ज्या प्रकारे व्याप्ती होती, इनिशियली आपल्याला जी इन्फॉर्मेशन होती आणि त्यानंतर जी इन्फॉर्मेशन वाढत गेली, त्यामध्ये आपल्या असं लक्षात आलं की हा कट करून अपराध केलेला आहे. काही गाडी रस्त्यावर काही धोका आहे का यासाठी, काही गाड्यांमध्ये वेगळे लोक, अशा प्रकारे हे कार्टेलसारखं हे ऑपरेशन केल्याचं आपल्याला निदर्शनास आल्यामुळे आपण कटाचा त्यामध्ये सेक्शन्स वाढवलेले आहेत. एकसष्ट दोन असे सेक्शन आपण वाढवलेलं आहे. कोर्टाला, मान्य कोर्टाला आपण त्याप्रमाणे कळवलेलं आहे. यामध्ये पुढच्या तपासामध्ये आपण ज्यांच्याकडून ही दारू आलेली आहे ते आम्ही शोधतोय आणि जिथे ही जाणार होती, जो कोणी बुटलेगर असेल तो, आणि या ट्रान्झॅक्शनमध्ये इतर ज्या काही गाड्या निष्पन्न होत आहेत, ऑलरेडी आमच्याकडे काही इन्फॉर्मेशन येत आहे, असं पूर्ण आपण हे उद्ध्वस्त करणार आहे. एक्साईज डिपार्टमेंट आहे ते पण या बाबतीत खूप गंभीर आहेत आणि ते खूप इन्फॉर्मेशन आम्हाला पास करत आहेत. या अशा प्रकारे सध्यापर्यंत तपास करण्यात आलेला आहे.